सणासुदीच्या काळात नागरिकांची आर्थिक बचत व्हावी या दृष्टीने राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास खैरे यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि मदत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि त्रिमूर्ती नगर कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते ना नफा ना तोटा गणेश मूर्ती विक्री केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. गणेशोत्सवानिमित्त नागरिकांसाठी ना नफा ना तोटा या तत्वावर गणेश मूर्ती विक्री केंद्राचा शुभारंभ त्रिमूर्ती नगर, हिरावाडी रोड येथे परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि मदत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम दरवर्षी राबवला जात असून यंदाचे हे सहावे वर्ष आहे. गेल्या अनेक वर्षांपासून युवक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांच्या वतीनं परिसरात अनेक सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. पारंपरिक सण साजरे करत असताना बचत व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबवला जातो. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा फायदा घेऊन अधिक माहितीसाठी सागर तांबे यांच्यासोबत संपर्क करावा, असे आवाहन अंबादास खैरे यांनी केलं आहे.
मी सालाबादप्रमाणे यंदाही राष्ट्रवादी युवक काँग्रेस मदत फाउंडेशनच्या वतीने व त्रिमूर्तीनगर सांस्कृतिक कला व क्रीडा मित्रमंडळाच्या सहकार्याने हे पाचवं वर्ष आहे. आम्ही न नफा ना तोटा गणेश विक्री केंद्र हे आम्ही गेल्या 5 वर्षापासून राबवत आहे. तर इथं परिसरातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो. या ह्याच्याने आम्ही गेल्या 5 वर्षापासून हे यशस्वीरित्या हा उपक्रम राबवत आहे. याच्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर प्रॉफिट किंवा नफा न ठेवता आम्ही गणेश मूर्त्या आणलेल्या, ज्या तिकडनं आणलेल्या असते, पेण, पुणा, पनवेल इकडे ह्या भागातनं आम्ही सर्व या मूर्त्या आणतो. ज्या आणलेल्या भावामध्ये आम्ही या मूर्त्या भाविकांना विक्री करतो. त्यामुळं आमचा हा उपक्रमाला परिसरातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभतो.
साला दर सालाप्रमाणे आपले साधारण 5 वर्ष झालेले, आपण न नफा न तोटा या तत्वावर आपण गणेश मूर्ती विक्री करतो. आपलं हे सर्व गणेश मूर्ती आयोजक अंबादास नाना खैरे, राष्ट्रवादी युवा काँग्रेस.
कसा प्रतिसाद मिळतो? काय नागरिकांची मागणी आहे?
आपण आत्तापर्यंत साधारण 600 ते 700 मूर्त्या विकलेल्या आहे आणि मार्केटपेक्षा निम्म्या किमतीत आपण मूर्त्या विकतो.
नागरिकांचं कसं याच्यातून मागणी असते?
मागणी म्हणजे साधारण बजेटच्या हिशोबाने नागरिकांना आपल्याकडे स्वस्तात चांगल्या सुबक मूर्त्या आणि त्यांच्या योग्य ते दरात मूर्त्या भेटतात.
आणि यावेळी दिनकर लोहकरे, अरविंद सोनवणे, बाबूभाई पटेल, शैलेश शिवणकर, मनोहर आव्हाड, विजय घुगे, उदय सराफ, संदीप गांगुर्डे, संदीप खैरे, अशोक पाटील, राम शिंदे, राज रंधवा, रोहित जाधव, विनायक जाधव, प्रकाश आव्हाड यांच्या समवेत परिसरातील नागरिक आणि त्रिमूर्ती नगर सांस्कृतिक कला क्रीडा मित्र मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.